हिवाळ्यातील त्वचेची काळजी. हिवाळा म्हणजे कोरडी त्वचा. हे थंड हवामान फक्त तुमचीच समस्या नाही, तर ती सर्वांची समस्या आहे. त्वचा निस्तेज झाल्यामुळे कोरडी होते. दिवसभर थंड हवा, कमी आर्द्रता आणि हीटरची उष्णता त्वचेच्या नैसर्गिक आर्द्रतेचे संतुलन बिघडतात, ज्यामुळे ती कोरडी, ताणलेली, निर्जीव आणि भेगा पडते. सामान्य हवामानात हलकी क्रीम पुरेशी असली तरी थंडीत तुमच्या त्वचेला थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. नैसर्गिक चमक राखण्यासाठी आम्ही तुम्हाला इथे काही टिप्स सांगणार आहोत. नैसर्गिक चेहऱ्याच्या तेजासाठी आवश्यक टिप्स. जर तुमची त्वचा खूप डिहायड्रेटेड असेल तर झोपण्यापूर्वी हायल्युरॉनिक ॲसिड असलेले सीरम लावा. यामुळे त्वचा मऊ आणि चमकदार होते. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर रात्रीच्या वेळी गुलाबाचे तेल, बदाम तेल, आर्गन तेल किंवा जोजोबा तेल सर्वोत्तम आहे. झोपण्यापूर्वी ते लावल्याने तुमच्या त्वचेला पोषण मिळेल, मॉइश्चरायझर मिळेल आणि चमक वाढेल. जर तुमचा चेहरा खूप संवेदनशील असेल तर रात्री शुद्ध कोरफडीचे जेल लावणे फायदेशीर आहे. ते थंड होण्यास, मॉइश्चरायझिंगमध्ये आणि बरे होण्यास चांगले काम करते. हिवाळ्यात शिया बटर, कोको बटर, बदाम तेल किंवा ऑलिव्ह ऑइलसारखे घटक असलेले जाड मॉइश्चरायझर निवडा. रात्री ते लावल्याने त्वचेवर एक संरक्षणात्मक थर तयार होतो आणि ओलावा टिकून राहतो. तुमच्या क्रीममध्ये व्हिटॅमिन ई तेलाचे काही थेंब मिसळा आणि रात्री तुमच्या चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. हिवाळ्यातील कोरडेपणा आणि त्वचेचे वृद्धत्व या दोन्हीसाठी हे चांगले काम करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.